सो हे गाईस, कशात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. तर आज आम्ही निघालो पनवेलला जायला. आज आहे यांचा बर्थडे.
हम्म.
हॅपी बर्थडे ना जीव.
Thank you.
बाबांना बोल happy birthday, happy birthday.
Happy birthday.
So त्यांचा बर्थडे, तर असंच आम्ही जरासं फिरायला निघालो पनवेलला, त्यांच्याकडून ट्रीट. <laughs> हा, चला आपण जाया पनवेलला.
पनवेलला.
हम्म. मस्त हो आयफोन मध्ये नवीन जाऊ. आणि गाईज, आजचा ब्लॉग मी आमच्या नवीन आयफोन मध्ये शूट करते, बघा कसं वाटतंय.
पुढे गेले.
हम्म. आणि गाईज, आजचा ब्लॉग मी शूट करते आमच्या नवीन आयफोन मध्ये. कशी क्लॅरिटी आहे, मस्त भारी वाटते एकदम. चला. आणि गाईज, आता आम्ही आले सीएनजी पंपवर, सीएनजी भरायला ना बाबू. झालं, आता एअर भरतात गाडीत. आता आम्ही निघ पनवेलला जायला त्यांच्या बर्थडेची शॉपिंग करण्यासाठी ना बाबांसाठी.
ड्रेस घ्यायला.
हम्म आमची चिव घेणार आहे ना. हम्म.
इकडं पुढं बघून नाच ना मग.
बघू कशी नाचते बघू. गाईज, आमची तिथे डान्स करते गाडीत ना. कशी कशी? हा,
दाखव, नाचून दाखवतो.
नाचते नाचते नाच. हम्म, लाजते का? हा?
नाही, म्युझिक आलं ना.
<laughs> हा, नाच नाच. आमची दिद्या नाच लाजते नाचताना, गपचूप नाचत होते ना बाबांनी माहिती.
आरशात बघितलं, ही काय करते तर नाचत काय.
हा. आणि गाईज, आता आम्ही आले सोमाटण्याच्या शिव मंदिरात.
मंदिरात काल ना.
काल ना आलो तर आज आलो दर्शन घ्यायला ना. काल थोडस काम होतं त्यांना, तर नाही यायला भेटलं, सो आज आलो ना बाबू. हम्म वॉटर पार्क आहे बाबू समोरचा, शिवगंगा वॉटर पार्क, आणि तिथूनच मंदिर आहे बाप्पाचा.
येडी.
आमच्या तिथे लावते बाबांचे टिक्का ना. चला वा तिथे पळाली. आणि गाईज मस्त दर्शन झालं आमचं इथे ना पप्पाच्या इथं तिथं. आता आम्ही निघालो जायला. काल आम्हाला यायला नव्हतं भेटला, काल आम्हाला यायला नव्हतं भेटला ना, तर आज आलो.
हम्म. मस्त नारळ बिरल दिला, प्रसाद दिला.
मस्त दर्शन पण मस्त झाला.
बजरंग
हा आणि आशीर्वाद पण दिला काकांनी मस्त. चला हो जागा बांधलाय, मस्त दर्शन.
धागा बांधलाय.
हा मस्त. चला ट्रॉल्या बघा कसे चालवलेत आणि आम्ही चाललेत आता डीमार्ट मध्ये. कसे ट्रॉले, हा ट्रेन, ट्रॉलींची ट्रेन ना दीदी कशी मस्त. हम्म चला डीमार्टला. चिवळा आमचे.
काय?
हा ट्रॉलीची ट्रेन मस्त भरपूर आहे ना. नवीन आणलेत का काय? हा आणि गाईज दिद्याला शूज घ्यायसाठी आलो आम्ही डीमार्टला. आणि गाईज आमची शॉपिंग करून झाली आणि आता शिव आमचे घेते पॉपकॉर्न.
शॉपिंग एवढी केली ना.
हा शूजच शूजच घ्यायला आलतो ना आपण. शूज आणि टी शर्ट. हा फोर हंड्रेड रुपीज. हा शूज शूज घालायचे आहेत ना तुला ते नवीन, आता घालतील ना गाडीत. हम्म चल. आणि सॉफ्टी नको ना तुला, बाबा ना बाई सॉफ्टी. आणि हा बघू सॉफ्टी नीट का ते कमी लावलं वाटतं. चला काय पॉपकॉर्न घेतले आम्ही, सॉफ्टी घेतले आणि निघलो जायला. आणि गाईज आता आम्ही आलोत मॉलमध्ये, ऑरियन मॉलला चाललो ना जीव. हम्म? आणि त्यांनी मला पण शॉपिंग केले, शूज मस्त आहेत, नंतर दाखवतो गाईज.
आणि गाईज, माझे शूज बघा, आताच घातले फिर.
हम्म हा नंतर नंतर दाखव. बघू दाखव इकडे बघ, छान आहेत का? हम्म आमची दिदी चालले. चलो. आणि गाईज आम्ही आता आलो केएफसी मध्ये. शिवला आमच्या खायचंय, शिवला आमच्या खायचंय केएफसी चिकन, ते ऑर्डर द्यायला गेले. हम्म काय काय सिलेक्ट करतो. आणि गाईज
मला नाही.
हा आणि गाईज आमचं पा बकेट आलेलं आहे, केएफसी चिकन बकेट.
जा तो देईल फक्त मार्क्स.
कसं आहे? छान चांगलं आहे. आणि काही सर्दी झाली तरी कोक प्यायला घेतलाय, थंडा दिसला का मन नाही राहत. मस्त. आणि गाईज झालंय आमचं खाऊ. आता चिऊ काय सांगते बाबांना, तर बघत जायचं नुसतं.
काय बोलतोय?
हा आमच्या दीदीची मज्जा.
काय बघून काय बघून येतो?
तुम्ही लास्ट मध्येच येता कधी पण. आम्ही टॅटू ना, जा बाबांचा काढ जा नाव, जा बाबांचा बर्थडे आहे ना, काढते का?
काय काढायचं? माझं नाव
हा म्हणजे जाते का?
हा.
चले टॅटू काढायला चालले काही. आणि काही चिऊ बोलते टॅटू काढायचा बाबांच्या नावाचा. आणि काही आम्ही मॉलमध्ये शॉपिंग करा. चिऊला शूज बघते तर चांगलंच नाही भेटले.
हा?
चला नको बघा चल गाईज, झाले आमची शॉपिंग करून. चल, आहे तसला तुझा. मी ठेवलाय हाय. चले, तसला आहे तुझा, तसला आहे. पेन्सिल आणि कंपोस्टने ते बावले दिसायला नुसते मोठे. चले, नको आपल्याला ते. हम्म निंजा हातोडी बघते का? ही गाईज, ही पर्स पाहिजे चिवला. चले. हं हं युनिकॉर्न बघू, दाखव तिथे. इकडं इकडं दाखव. हम्म आणि काही झाले आमची शॉपिंग करून, चाललो आता आम्ही घरी. तुझ्यासारखे दात आहेत बघ त्याचे. दात दाखव तुझे आणि त्याचे बघ, सेम आहेत बघ <laughs> ना. इकडं बघू, इकडं बघू.
बघते पडशील हा?
मध्ये आले गाईज आम्ही. बापरे, आमच्या समोर डायनासोर दिसतात बघा.
बघते बघ येईल काय तिकडून.
हा डायनासोर आहे सगळे.
हे धर हँडल धर, बटना बिटना आहेत बघ त्याला.
हा हा
काय करायचं ते बटना बिटना काय
काय नाही वाटत वाटलं भेटलं.
काय नाही.
आता आम्ही आले डायनासोर.
मान आला हो सगळीकडे बघ.
हो, दिसतंय ना. जंगलमध्ये डायनासोर बघायला.
हा
झाला का काय? चालू झाला.
नाही चालू होईल आता. हा
हा
बघ ते काय वाटतंय. हा
हा, वरती चालले डोंगरात. डेंजर गाईज. हम्म इमेज एकाच्या राईड मध्ये आले.
हा इमॅजिकाच्या राईड मध्ये आहेत का?
हा, भारी आहे, भारी. हा. बापरे, राईडचा फील होते काही. हा.
सगळे कंट्री मध्ये फिरून आले आम्ही.
काय बोलतोय? कुठं कुठं गेलते?
सगळे कंट्री मध्ये आहेत. हा
बघते काय आला? हा काय नाही झाला? कसा काय नाही झाला? मम्मीने इकडे जीप काढलेली बाहेर.
झाला वाटतं.
झाला झाला झाला. कसा वाटला?
काही सगळी कंट्री फिरून आलो एकदम.
कसा वाटला?
मस्त वाटला, लय भारी. थोडी भीती पण वाटत होती. तो राईट डायरेक्ट खाली जायचं तर वरती.
का कायला तू डेंजर आहेस.
डेंजर आहे. रुमाल आणला. काय तो त्याला बोलतात व्हीसीआर बोलतात ना, काय बोलतात?
नाही, V R V R experience असा वाटला.
V R गाईस मस्त. हम्म असं वाटलं राईड मध्ये बसलेलं राईड होते ना, असं वाटलं खरंच मीच बसले त्याच्यात.
हा <laughs> तिथं असं आहे असं वाटलं डायरेक्ट.
आणि हा सेम जसं काही तिथंच आहे तसंच वाटत होतं.
आणि ह्यो काय थ्री डी होता ना डायरेक्ट.
थ्री डी होता. बापरे, वरती चालले तर वरती वाटत होतं, खाली चालले तर खाली वाटत होतं. असं वाटतं खालीच चालले आम्ही.
पडलो.
हो मस्तच होता.
त्यांनी पहिले नॉर्मल लावलेला, नंतर मग डबल लावले तुम्हाला हार्ड केले त्यांनी.
हा पहिले डाय डायनासोरचा लावलेला, पण दुसरा लावला.
पण स्टॉप केले ना ती मध्ये, स्टॉप केले ना मध्ये ते डायनासोरचे.
हा हे दिदी आमची दिदी नाही घाबरते, मीच घाबरले.
ती तू जीप काढत होती बाहेर आगे.
हो
हिला बघतोय तर हिला काय फरक नाही पडत,
भीती वाटत होती मला, वरती असं खालती जात होत एकदम. तिला काय ना होत.
हिला काय फरक नाही पडला.
आमची दिदी डेंजर आहे, दिदीला काय नाही वाटला. गाईज मलाच भीती वाटत होती. तो पटकन खाली गेला ना तेव्हा भीती वाटली होती.
खाली जातो ना तो.
धडके भरली होती खाली जाताना. हम्म
नेक्स्ट नेक्स्ट टाइम आता काय तो वरतीच आहे आपल्या.
हम्म आणि गाईज आम्ही आले झुडिओ मध्ये. शिव आमची. हम्म हम्म आपोआप उघडतो म्हणते, तिला बरोबर माहिती आहे सगळं. चला. आणि गाईज आम्ही झुडिओ मध्ये शॉपिंग करायला बघू आता काय करतो, काय होतं बघू.
काय होतंय बाबा,
मागच्या वेळेला आलं तर कपडेच नव्हते भेटले ना, संपले होते दिवाळीला.
संपलेले.
एक्सेल भेटलेच नाही सगळे, डबल एक्सेल ना. एल ना हो, L
one
one number one first फ्लोअरला. काही झुडिओला नेल पेंट ट्राय करेल. हा ना, प्रत्येक कलर बघते.
बस आता पिंक लाव. एक मिनिट लावले लावले ग्रीन तिन्ही फेवरेट ग्रीन. हा काय दोन्ही लावून बघ कुठला कलर चांगला वाटतोय बघूया. अजून एक लावतो. कुठले काय
वर मारला वर.
ऑलरेडी खूप वाटतं.
हा काढता.
ऑरेंज. बस बस बस, नाही नाही.
बस रे.
आणि गाईस शॉपिंग वगैरे करून झाले, फिरून झाला. आता आम्ही आलो जेवायला हॉटेलमध्ये.
जेवाला.
सो आज दुसरीकडे आणले त्यांनी हॉटेलला, शिरडूनला आणले आम्ही. तर जाऊन बघूया हॉटेल साईदीप. हम्म, आमची दिद्या पहिलेच. चल पोरांना तेवढंच दिसतं गाईस, बाकी काही नाही दिसत. कशी झोपडी टाईप मस्त
फॅमिली.
गाईस. हा चिव बघा आमचे कुठे गेले गाईस. चले वरती. हम्म. आणि गाईस आमचं स्टार्टर ऑर्डर केलाय. हम्म
हम्म. काय मागवलाय?
Chicken crispy.
हम्म.
हम्म चिकन तवा.
तवा मागवतो पण तवा तिखट होईल, तिखट होईल.
हम्म तिखट आहे, स्पायसी आहे बोलतो, नको बाय खाणार नाही म्हणून.
हरले.
आणि थोडा वेगळा हॉटेल ट्राय करायला आलेत ना आम्ही.
हम्म.
हा पण साई कृपाच आहे ना? काय आता साईदीप.
साईदीप.
आम्ही साई कृपामध्ये जातो असंच.
इथंच येतो आम्ही पार्टी.
तुम्ही येता येता पोरा पोरा आम्हाला आणले आज. आम्ही नेहमी दान पटायला वगैरे जातो. आता इकडं आलो शिरडोनला. चेस करू दे द्या, घे तुझा ग्लास घे.
हम्म.
येस आवाज फेल.
आवाज वर.
हा परत परत.
हम्म.
हा येस. किती दिवसातून पिला थंडा तुम्ही ना?
हम्म. लय म्हणजे लयच
सहा महिन्यातून पिला असेल तरी पण.
जास्त.
हा. आणि काही जे काय जास्त थंडा पित पितच नाही, लय दिवसातून पिला आज मी पण. आणि आज आम्ही सर्दी झाली तरी थंडा पिते, दुसरे टाइम आहे थंडा पिते. दीदी बोलते मग अशी पेप्सी पिली, आता कोक. दीद्याचं लय नाटक आहे आमचं. बाबांनी दिवस गेम केलाय दोघं दोघं जण. हम्म काय आला परत नवीन गेम घेते का काय? किती नुसते गेम घेते.
ऑफलाईन वाले आहेत त्या.
हा का, नुसते गेमच घेत बसते आता.
किती पण खेळ.
ना ना. हम्म. गाईस आमची ऑर्डर आलेली आहे चिकन क्रिस्पी. या काय टेस्ट मस्त आहे. या. मस्त आहे, मस्त आहे. एवढी क्वांटिटी आहे, क्वांटिटी भरपूर आहे आणि टेस्ट पण मस्त आहे. या काही जेवायला आम्ही मागवले चिकन नान, चिकन नान आम्ही मागवलाय, बटर नान आणि चिकन अंडे. या खायला चिकन अंडे मस्त आहे. आमच्या बघा दिदे थंडा पिऊनच चालेल आमच्या दिदीचा. हम्म
मस्त आहे.
मस्त. आणि गाईस चिकनची टेस्ट कशी आहे माहिती? सेम गावठी चिकन, मस्त, एक नंबर.
मस्त आहे. तुमच्या जवळ पण घ्या.
आणि गाईज आम्ही बसले पाळण्यामध्ये ना.
हो.
चिऊ पाळण्यात बसूसाठी आमची जेवली नाही. हा, तिला पाळण्यात यायचं होतं, लवकरच तिने आवरला पाळण्यात बसूसाठी. आणि मस्त वाटते काही व्ह्यू हॉटेलचा. आणि काही मस्त वाटते हॉटेलचा व्ह्यू. इथे आम्ही पाळण्यात बसलेलो आहे, समोर फाउंटन चालू आहे. आणि गाईज आता आम्ही बर्थडे बर्थडे करायला सुरुवात केली हं. पू काय बोल
टेबल टेबल सांग, बर्थडे सांग.
बोल.
बोल गौरी.
Happy birthday. हा ते बू
इकडं
माझा
पू कुणाचा बर्थडे?
माझा बर्थडे सांग, माझा बर्थडे.
माझा बर्थडे,
हो, तुझा बर्थडे.
केक कापायचा सांग.
हो हा हम्म
बाबाचा बर्थडे ना? तो बाबाचा बर्थडे का
हा
माझा आहे सांग.
माझा.
हा
आता हे घ्या.
हा तुझ्या पण डोक्यावर टाकू थांब हं, टाकते.
आता तुझ्या पण, तुझ्या पण.
बस बस का? अजून का? अजून का?
तिथं तो हे आहे.
आता पण.
हा, तिच्या पण.
हा, तिच्या पण लावतो.
नाही, तांदूळ नाही टाकलं.
हा, तांदूळ हा.
तिला खाऊ दे. खा खा आता खा.
खाऊ खाऊ नको. चॉकलेट वाले.
हा, तुलाच.
लिपस्टिक का नको ते बघ.
अगो बाई.
आताच बोलून बोलून दमली. लिपस्टिक पाहिजे लिपस्टिक.
बोले.
दिवसभर किती वेळा होते. हा हा, माती आणि
आता माझ्या ठीक आहे. माझा पण तांदूळ टाक.
माझ्या पण तुझ्या पण.
टाकले.
ओके.
तांदूळ.
तांदूळ.
हा, बस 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 बस. हा.
ओके.
काय माहिती का? पडू तिथं उडी मारते.
फोटो काढ.
बर्थडे गिफ्ट आणि काय बर्थडे गिफ्ट द्यायचं राहिला होता. आता देते. चला. आता उद्या बर्थडे परत अॅनिव्हर्सरी आमची जायचं उद्या.
हा.
एकदा बर्थडे पण आहे परत. हॅपी बर्थडे.
धन्यवाद.
बारा वाजले.
Happy anniversary.
Happy anniversary. चला, आता परत आता परत अॅनिव्हर्सरीचे स्टेटस पडले मस्त उद्या.
मस्त आहे रे.
ओके. मस्त आहे, मस्त आहे.
यार पडला.
हम्म.
आपण मस्त आहे.
Okay okay.
भारी आहे.
हम्म.
कुठं आणले?
काय आम्ही सोबत शॉपिंग केली बघा. हा, तोच.
वाव.
थांबा ना, थांबा ना, हो दे ना. आणि गाईज, आमचा अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन, हॅपी अॅनिव्हर्सरी. बस.
बस.
हॅपी अॅनिव्हर्सरी.
चला, चॉकलेट घ्या
हा,
थांबतो ना.
माझा.
चॉकलेट.
तुला घे.
अरे थांब.
ते बघ. जा लवकर, त्या एमकेला सोडायला जायचंय. तो गेला तिथेशी मयूर.
फोटो काढ.
Happy birthday.
म्हणजे बाबा खाली घे cake असा दिसेल तू.
Happy birthday बाबा. हॅपी बर्थडे बाबा.
तू हे दिसल का?
बर्थडे बाबा.
हम्म.
Happy anniversary.
गाई, त्यांना गिफ्ट देतो आता. बरं, फोटो अरे नाही.
हा, मी बघितलं पण नाही. बरोबर आहे का? दाखवा दाखवा, बघत बसले.
कशावर बनवलंय?
दाखवा दाखवा ते तिकडे दाखवा गाईला. असं आहे ना.
Happy birthday to you. Happy birthday dear happy birthday to you.